नमस्कार मंडळी, nikitasrecipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजची स्पेशल रेसिपी आहे अंडा करी थाळी. चला तर मंडळी, अंडा करी स्पेशल थाळी कशी बनवायची आपण बघून घेऊयात. खूप झणझणीत आणि चमचमीत अशी आजची आपली रेसिपी आहे. मंडळी, अंडा करी कशी बनवायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. सर्वप्रथम मी इथे कढईमध्ये अंडे उकडायला घातलेले आहे. नेहमी लक्षात ठेवायचं आहे, अंडे उकडताना त्यामध्ये थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे आणि झाकण वरतून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये जर थोडंसं मीठ घातलं तर अंडे लवकर उकडतात. मंडळी, चला तर मग ग्रेव्हीसाठी साहित्य करून घेऊया. सर्वप्रथम मी इथे घेतलेला आहे एक कांदा, तो बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा मी इथे उभा कट करून घेतलेला आहे, लवकर परततो. त्याचबरोबर इथे घेतलेला आहे मी एक टोमॅटो, टोमॅटो देखील मी उभ्या आकारात कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे घेतलेला आहे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला इथं बारीक कट करून घ्यायची आहेत. मंडळी, तुम्ही जर nikitasrecipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन nikitasrecipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर मंडळी, भाजीची सर्व तयारी झालेली आहे. आता इथे मी कढईत ठेवलेले आहे, त्यामध्ये घालून घ्यायचं आहे थोडंसं तेल. त्या तेलात आपल्याला तेल गरम झालं की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे बारीक कट केलेलं साहित्य, कांदा असेल, टोमॅटो, लसूण व त्यामध्ये घालून घ्यायची थोडीशी जिरे. ही व्यवस्थित असे लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची ग्रेव्ही छान होते आणि चव देखील छान लागते. मंडळी, तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित हे सर्व साहित्य परतलेलं आहे. ते आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात. तोपर्यंत इकडे मी कढईमध्ये त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल तापलं की त्यामध्ये घालून घ्यायची ग्रेव्ही. ग्रेव्ही मस्त अशी झण तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही छान अशी परतवून घ्यायची आहे. ग्रेव्ही छान परतली त्यामध्ये जगभरातील प्रसिद्ध असलेले निकिताज रेसिपीचे हळद, लाल तिखट, लाल काश्मीरी मिरची पावडर, काळा गरम मसाला आणि थोडीशी धना पावडर मिक्स करून घ्यायचे. मसाले देखील त्यामध्ये व्यवस्थित असे परतवून घ्यायचे. मसाले मस्त परतले की त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे उकडलेले अंडे. मी अंडे व्यवस्थित मध मधोमध बारीक कट करून घेतलेले आहे, ते त्यामध्ये घालून घ्यायचे. ते देखील मसाल्यात आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचे. तुम्हाला जितक्या प्रमाणात भाजी बनवायची असेल तितक्या प्रमाणात त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावरनं थोडीशी कोथिंबीर घालून चवीनुसार मीठ घालून त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला पाच ते सहा मिनटं अंडा करी अशी मस्त वाफवून घ्यायची आहे. मग मंडळी, तुम्ही बघू शकता अशी खूप छान आपली अंडा करी बनवून तयार झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत nikitasrecipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा आणि मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद.